सातारा जिल्हाध्यक्ष म्हणून संघटनेचं काम बघतो. आपण कोल्हापूर परिक्षेत्रात सी सी टी व्ही फार मोठ्या प्रमाणावर कार्यान्वित केले, याबद्दल आपलं मनापासून अभिनंदन. माझा प्रश्न असा आहे की सर, काय होतं, बऱ्याच वेळा आरोपी पकडल्यानंतर त्याचे फोटो आणि प्रेस नोट प्रसिद्धीसह दिली जाते, परंतु जे गुन्हे दाखल होतात त्याची माहिती काय पत्रकारांना वेळेवर दिली जात नाही. आमचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे की दाखल गुन्ह्यांची माहिती मिळावी. बऱ्याच वेळा आपल्या आजूबाजूला गुन्हा घडलेला असतो, पोलीस स्टेशनला दाखल असतो, पण ते आपल्याला माहिती मिळत नाही, त्याच्यामुळे त्याची बातमी वेळेत येत नाही आणि शेजारी असलेला गुन्हेगार लपून राहतो. तर यामध्ये थोडीशी सुलभता यायला हवी.
बरोबर आहे. तर जिथे ही माहिती द्यायला पाहिजे, एक ठराविक वेळ आपल्या कामाची असते संध्याकाळची, त्याच्यापूर्वी ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचायला पाहिजे असा पत्रकारांचा आग्रह असतो. पण ती माहिती दर तासाला मात्र पोलीस खातं देऊ शकत नाही हा मुद्दा आला. कारण पहिले प्रिंट मीडियाला एक संध्याकाळी एक वेळ ठरवून घेतली होती प्रत्येक जिल्ह्यांना आणि त्या वेळेस एक प्रेस बुलेटिन इश्यू केला जायचा. अजूनही ती पद्धत आयुक्तालयांमध्ये आहे आणि मोठ्या जिल्ह्यांमध्येही आहे. पण आता प्रिंट मीडियाचं स्वरूप बदललेलं आहे, डिजिटल मीडिया आलेला आहे, ऑडिओ व्हिडिओ मीडिया आलेला आहे आणि त्यांना लगेच माहिती लागते आणि त्या प्रमाणात आमची ती माहिती सर्क्युलेट होत नाही. हे बरोबर आहे आपलं म्हणणं. याच्यातून मार्ग काढायचा असेल तर लोकल एस पींना सांगून ती माहिती निदान एफ आय आरमध्ये जे कंटेंट्स आहेत तेवढी आवश्यक तेवढीच माहिती देता येईल असं नियोजन आपल्याला करता येईल. आणि आम्ही पाचही जिल्ह्यातल्या एस पींनाही सांगितलेलं आहे. त्यामुळे ती माहिती आपल्याला मिळण्यासाठी पुन्हा आम्ही तशा सूचना पाचही जिल्ह्यांना देण्यात येतील.